लाल तिखटाची ना?
ख्रिश्चियन डी लार्सन म्हणतात की आपलं भाग्य हे आपल्याशिवाय कोणतीच बाह्यशक्ती लिहू शकत नाही. आपलं भाग्य आपल्यालाच लिहायचं असतं. आपण आत्ताच्या या क्षणाला जो विचार करतो आणि त्यानुसार जी कृती करतो त्यावरूनच आपल्यासोबत भविष्यामध्ये काय होणार आहे हे निश्चित होत असतं. जेव्हा आपण आपल्या विचारांना नियंत्रित करण्याची कला शिकतो तेव्हा जीवनात अशी कोणतीच गोष्ट उरत नाही जी आपण बदलू किंवा सुधारू शकत नाही. छान आहे ना हा विचार? असं खरं तर आपल्याला वागायला जमायला हवं. आपण आपले विचार नियंत्रित करायला शिकायला हवं. मी खूप ठरवलं होतं बरं का की आज योगा करून आल्यानंतरच केस धुवायचे. आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. पण नाही ना, मला अंघोळ न करताना एक्सरसाइज म्हणजे योगा वगैरे होतच नाही. छान वाटतं स्वतःला सुद्धा की अंघोळ करून फ्रेश योगाला गेल्यानंतर.
Good morning. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. अर्थातच हा आता गुरुवार गेल्यानंतर येईल व्हिडिओ, पण तरीसुद्धा येणाऱ्या सगळ्या गुरुवारसाठी तुम्हाला मनापासून माझ्याकडून स्वामीमय शुभेच्छा. तर चला, आठला पाच मिनिटं बाकी आहेत आणि आता निघाली मी योगाला.
साडेनऊ होत आहेत, आली आहे मी योगा क्लासवरून. आल्या आल्या पटकन प्रीतीसाठी ब्रेकफास्ट. आणि प्रत्येक गुरुवारी आता मार्गशीर्ष महिन्याच्या सगळ्यांना ब्रेकफास्ट एकच असणार आहे, साबुदाणा खिचडी. वेगळा वेगळा ब्रेकफास्ट बनणार नाही. तर तुम्ही पाहिलंच, सकाळीसुद्धा आहोंना मी साबुदाणा खिचडीच दिली होती आणि आता प्रितिशला सुद्धा साबुदाणा खिचडी आणि दही देणार आहे. हे तर त्याचा आवडीचं आहे. आणि दही बऱ्याच जणींना असं वाटतं की मी जे माझ्याकडे जे काही मातीचं भांडं आहे ना दही लिहिलेलं, त्यामध्येच दही असं लागतं का? तर नाही. दही लावण्याची पद्धत जर का तुम्हाला परफेक्ट माहिती असेल ना तर तुम्ही असं कोणत्याही भांड्यामध्ये दही लावलं तर हे असं इतकं छान घट्ट अगदी आईस्क्रीमसारखं म्हणजे गरे गरे पडणारं दही लागतं. तर कोमट दूध करायचं, अगदी कडक नाही. कडक दुधामध्ये विरजण टाकलं तर प्रॉपर दही लागत नाही. कोमट दुधामध्ये दही लावायचं आणि हिवाळ्यामध्ये थोडंसं विरजण जास्त टाकायचं, ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि अगदी वरून दोन तीन थेंब पाणी शिंपडायचं आणि ठेवून द्यायचं. ही माझी पद्धत आहे दही लावण्याची. मस्त दही लागलं होतं ना.
आता तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या व्लॉग्समधून पाहिलं असेल की मी अशाच पद्धतीनं इथे टिपॉयवरती कोणतीही पूजा असेल ना तर ती मी मांडत असते. आणि ही जी तुम्ही शॉल पाहताय ना, मला वाटलंसुद्धा नव्हतं जेव्हा मी ही काश्मीरमध्ये घेतली होती की ही शॉल मी फक्त आणि फक्त देवासाठीच वापरेन. म्हणजे लिटरली ती आणल्यापासून मी बाप्पा सगळ्यात पहिल्यांदा बाप्पांची स्थापना करताना वापरली होती जुन्या घरामध्ये, आणि त्यानंतर आता ती प्रत्येक पूजेमध्येही अशा पद्धतीनं यूज होते. आणि कलरही अगदी छान आहे ना, म्हणजेच पूजेमध्ये कपडे वगैरे वापरतात त्याच पद्धतीचा तो कलर आहे. आणि मला एक कॉमेंट होती की लाल वस्त्र मंदिरामध्ये वापरू नका, पण मी बऱ्याच ठिकाणी लाल वस्त्र पाहिले आणि त्याचमुळे मी ते वापरते. आणि आपण विकत घेताना देवांची वस्त्र तिथे लाल तर असतंच आवर्जून. मला सांगा नक्की जर का काही वेगळं रिझन असेल तुम्हाला माहिती तर. माझी मैत्रीण ज्योती हिच्याशी देवीच्या मुकुटाविषयी माझं बोलणं झालं होतं, पण ऐन वेळेला आठवून आता मला काहीही उपयोग नव्हता, कारण ते मुकुट पुण्यामध्ये म्हणजे जिथे दगडूशेठचं मंदिर आहे ना आपलं, तर त्याच्या बाजूला जिथे पितळेची भांडी मिळतात, खूप सारी लेनच आहे मोठीच्या मोठी राम रामेश्वर चौकमध्ये, जिथून मी बाप्पाची मूर्ती आणली, तर तिथे जावं लागणार होतं आणि आता वेळ नव्हता. मग म्हटलं जाऊ द्या, आता हे तिसरं वर्ष आहे हे मुकुट दागिने आणि हे अजून छानच आहे, तसंही हे मुकुट अगदी सुंदरच आहे. मग म्हटलं आपण नेक्स्ट इयर प्लॅन करू आणि प्युअर पितळेचं घेऊन येऊ, ज्याला आपण दागिने वगैरे घालू शकू, छान सजवू शकू असं वालं.
जा उघड बाळा.
माझी पूजा वगैरे सागरसंगीत छान झाली आणि फराळ बनवायचा होता, म्हणजे गरम गरम खिचडी बनवणार तोपर्यंत इंद्रायणी तांदूळ आलाय मावळमधून. आमच्याच सोसायटीतील एका मैत्रिणीने, म्हणजे ती दरवर्षी बोलवते त्यांना आणि अगदी खात्रीशीर ती दोन हजार दहापासून त्यांच्याकडे तांदूळ घेते बरं का. मग म्हटलं चला यावर्षी आपण पण घेऊया. तर हे बघा, हे ते दादा आहेत, तीस किलोचा हा कट्टा आहे. टेम्पो काही सोसायटीच्या आतमध्ये म्हणजेच आमच्या कॅम्पसमध्ये यायला अलाउड नाही आहे. तर मी त्यांच्याकडे गेले, रेट विचारला आणि ते दादा आता ती गोणी घेऊन वरती आले. तर ते अशा पद्धतीनं प्रत्येक ज्यांनी ज्यांनी तांदूळ घेतलेत ना त्यांच्या घरी ती गोणी पोचवतात. आणि सिक्स्टी फोर रुपीज के जीनं हा तांदूळ अगदी प्युअर मावळातला इंद्रायणी तांदूळ आहे हा. मी ऑलरेडी लास्ट इयर कल्पनाकडून पाच किलो घेऊन वापरला आहे, यूज केला आहे आणि खरंच खूप टेस्टी भात लागतो तो.
नंतर टाकसा नाही बोलणं आपलं टाका मग तुमच्या ह्याने.
हो हो हो. ते म्हणतायत की जे महाराजांचं जे केले ते खूप आवडलं. मग ते बघत होतात का तुम्ही आल्यावर?
नाही लय बाय. अहो, मी तिथंच बघत होतो.
<laughs> मावळातले ना तुम्ही तिकडचे, हा ना?
अहो आम्ही मावळेच आहेत असं.
तर हे दादा सांगत होते की ते स्वतः शेतकरी आहेत. ज्यांना कोणाला जर का तुम्हाला माझ्या व्ह्युअर्सपैकी हा तांदूळ घ्यायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि त्यांचे डिटेल्स मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि <laughs> नेहमीप्रमाणे जर का विसरले तर ज्यांना कोणाला हवं आहे त्यांना मी नक्की कॉमेंटमध्ये रिप्लाय देते. तर खरंच एकदा घेऊन बघा, खूप भारी तांदूळ आहे.
काही गरज आहे का? हां,
काय करायचं म्हणजे?
मी ठेवले करायला कोणी ते मी आ एवढी एवढं मन लावून हलवत बसायची त्याला गरज आहे का?
एवढं
बासुंदी बनवती मी. नाही एवढं
ते एक्सपर्टीची गरज असते.
काय नाही एक्सपर्टी यामध्ये काय आहे असं रॉकेट सायन्स. चला, टोमॅटोची आमटी आणि कांद्याच्या पातीची ही चण्याची डाळ घालून भाजी. आणि हे बघा, इकडे बघा मी केवढी सारी कणिक मळली आहे. हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल की मी जास्तीची कणिक का मळली आहे. हं? नाही उद्याच्या नाही, आजच्या पण कळेलच.
बासुंदी म्हणजे सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ आमच्याकडे. आम्ही अगदी कमी गोड बासुंदी बनवतो बरं का. आणि हे जे म्हशीच्या गोट्यातलं दूध आहे ना, ते इतकं प्युअर आहे, इतकं प्युअर आहे की काय बनते माहिती आहे त्याची बासुंदी. आता तुम्ही बाकीच्या पदार्थांवरून अंदाज घेतलाच असेल की तूप इतकं छान बनतं आणि पनीर इतकं छान बनतं, तर बासुंदी अगदी पटकन बनते, कारण दूध ऑलरेडी प्युअर असतं, जास्त वेळ लागत नाही आटवायला. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण कढाईमध्ये ते आटवतो ना, तर ते पटकन आटतं टोपापेक्षा. आणि कमी गोड करायची आणि फक्त वेलची आणि थोडी साखर यूज करायची, बाकी काहीच नाही. मस्त लागतंय. अगदी काही जण पेढा वगैरे टाकतात त्यामध्ये घट्ट करायला, काही जण बिस्किट टाकतात, मी पाहिलं आहे गावाकडे. तर असं काही आम्ही करत नाही, फक्त दूध आटवायचं प्युअर, कस्टर्ड पावडर वगैरे असलं काही काही ॲड करत नाही आम्ही. अगदी प्युअर बासन बासुंदी काय लागते, खरंच खूप टेस्टी लागते. आणि आहोंशी बोलत बोलत मी आज ही टोमॅटोची भाजी चुकवलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की तेलामध्ये मी पहिल्यांदा तिखट पावडर वगैरे टाकली आणि ती जळताना लिटरली जळता जळता वाचवली आणि त्यामध्ये कांदा वगैरे टाकून पटकन फोडणी घातली. पण ठीक आहे, चला टोमॅटोचा रस्सम म्हणून आपण खाऊच शकतो आता ते. आणि अशा पद्धतीनं चपाती, ओल्या कांद्याच्या पातीची भाजी. मागच्या वेळेला मला कॉमेंट होती की ताई तू व्यवस्थित रेसिपी दाखव, तर काही नाही हो, अगदी साधीसुधी रेसिपी आहे ही. तेलामध्ये जिरे, मोहरी, हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट टाकली. फक्त खरं तर लसूण टाकायचा असतो, पण माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी पेस्ट टाकली. आणि मी आज चण्याची डाळ वापरली आहे, जी मी भिजत ठेवली होती ती त्यामध्ये ॲड केली. आणि वरून हा म्हणजे जी काही ही आपण पात चिरून ठेवली ती ॲड करायची, बस. जेव्हा मी डाळ यूज करते ना तेव्हा मी शेंगदाण्याचं कूट नाही वापरत, आणि जेव्हा डाळ नाही वापरत तेव्हा मात्र आवर्जून मी शेंगदाण्याचं कूट टाकते याला. प्रत्येक भाजीला शेंगदाण्याचं कूट वापरलंच पाहिजे असं नाही, भाजीची ओरिजिनल चव निघून जाते, मग पातीची चव घ्यायची. तर चला या छोट्या छोट्या हे जे काही फुलके आहेत, चपात्या आहेत, या मी चार कुत्र्यांच्यासाठी आणि एका गाईसाठी बनवते. तर तुम्हाला कळालेलंच असेल की आता उद्या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करतायत सगळे. तर मीही यावर्षी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहे आणि त्याची सारी माझी ही तयारी सुरू आहे. तर आता बघूया, आता स्वयंपाक तर सगळा झाला आहे, मस्त देवाचं वाचन करणार मी.
आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का?
दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिने विचारलं, कोण ग तू, आलीस कुठून, काय काम काढलं आहे?
लहान असताना मी तर आईजवळ एवढा हट्ट करायची की तू नाही वाचायचंस, मीच वाचणार, आणि साऱ्यांनी माझ्या बाजूला बसून ते ऐकायचं. <laughs> तर मी अशीच आहे. आणि तेच आत्ता आठवलं मला की म्हटलं आपण लहानपणापासून ही कथा वाचत आलो आहे, पण तरीसुद्धा किती उत्सुकता असते प्रत्येक वेळेला, पुढे काय आहे कथेमध्ये, पुढे काय. खरं तर आता प्रत्येकीला ही कथा तोंडपाठ असणार आहे, हो की नाही? आहोंना सुद्धा तोंडपाठ आहे, तर ते म्हणतात मीही लहानपणी आईच्या शेजारी बसून ऐकली आहे, मला सुद्धा पाठ आहे. तर अशा पद्धतीनं वाचन झालं आणि मग तिघांनी मिळून छान अशी आरती केली. खरं तर मला साडी नेसायची होती, पण उद्याच्या पारायणाची तयारी पण मी साईड बाय साईड करत होते की तांब्या पितळेची भांडी घासणं किंवा कपडे काढून ठेवणं देवाची वगैरे. तर त्याचमुळे ते साडीचं काही जमलंच नाही, कारण दुपारी मला फराळ करायलाच तीन वाजले होते. इतका सारा दिवस माझा बिझी होता. तर बासुंदी पाहताय केवढी घट्ट आणि छान झाली आहे, काहीही मिक्स करायला लागत नाही. कस्टर्ड पावडर वगैरे तर मला बिलकुल आवडत नाही बासुंदीमध्ये. चला
चार डॉग्सना.
यार, जरा चुकलंच, खूप लेट झालो यार आम्ही. हे सारे डॉग्स आहेत ना, हे सगळे फुल आहेत बरं का. यांना ऑलरेडी बऱ्याच जणींनी चपात्या चारलेल्या आहेत. आम्ही मात्र इतका लेट केला आहे की आता हे लोकं चपाती खायलासुद्धा तयार नाही आहेत. हां, मिळाले मला चार की ज्यांनी चपाती खाल्ली माझी, पण गाई काय मला सापडेना. आमच्या बाजूचा गोठा जिथून आम्ही दूध आणतो तो बंद झाला होता. आम्ही फिरता फिरता तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये येऊन पोहोचलेलो आहे. इतकं छान वाटलं मला की म्हटलं वा, म्हणजे देवीनं मला आवर्जून इथं बोलावले की तू गाई शोधतीयस ना.
गारठून आलो ना, मजा आली पण.
कुठे कुठे फिरून आला?
पहाटे पहाटे आता पाच वाजता गाईला चारण्यात येणार आहे.